आलो तुमच्या भेटीला.
देवाने मला हाक मारीला, का ओ देवा हाक मारीला, मी आलो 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 तुमच्या भेटीला, मी आलो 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 तुमच्या भेटीला.
देवान मला हाक मारेला, का ओ देवा हाक मारेला, मी आलो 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 ओ आलो तुमच्या भेटीला, मी आलो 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 ओ आलो तुमच्या भेटीला.
आशीर्वाद असो. अरे पेंदा, तुझ्या मी एक कामगिरी सोपवणार आहे.
देवाने ती कोणती?
16 शस्त्र 108 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरे बाजारात चालले आहेत. त्यांचा रस्ता तुला प्रतिबंध करायचा आहे.
देवानं कायदा आणि हुकूम, जशी आपली आज्ञा.
कायदा तुमचा, हुकूम माझा. येतोच मी.
हॅलो रामचंद्र गणपती.
गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा. माझ्या जर कामगिरी होणार नाही. माझ्या संगतीचा सुदामा त्याला हाक मारून पाहतो. अरे सुदामा,
अरे आलो रे आलो.
अरे ये लवकर ये, देवाने कामगिरी सांगितले.
अरे काय बोलतोस काय?
अरे ये लवकर ये, ये लवकर ये.
अरे येतो येतो.
कृष्णदेवांचा हुकुमाला जागवलनी अडवायला, कृष्णदेवांचा हुकुमाला जागवलनी अडवायला, थाट माट त्या करून चालल्या मथुरे बाजाराला, थाट माट त्या करून चालल्या मथुरे बाजाराला. ए पेंड्या सुदामा, ए पेंड्या सुदामा,
कृष्ण देवाचा हुकुमाला गवळणी अडवायला, कृष्ण देवाचा हुकुमाला गवळणी अडवायला, ताट माट त्या करून चालल्या मथुरे बाजाराला, ताट माट त्या करून मथुरे बाजाराला.
शाबास. कृष्ण देवांचा हुकुमाला लागवले मी अडवायला, कृष्ण देवांचा हुकुमाला लागवले मी अडवायला. ताट माट त्या करून चालल्या मथुरे बाजाराला, ताट माट त्या करून चालल्या मथुरे बाजाराला. हे पेंद्या सुदामा, हे पेंद्या सुदामा. शाबाश. ये.
काय बेंद्या, तुम्हाला कशाला बोलावला?
अरे सुदामा, तुला कशाला बोलावलं?
होय, आणि ती कोणती रे?
देवाने कामगिरी सांगितले. 16 सहस्र 108
16 ससरा
108 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले.
बाजारी चालल्यात,
त्यांना पिंपळाच्या बाहेर अटक करायचं, अटक करायचं.
अटक करायचे एवढंच ना?
एवढाची कामगिरी तुझ्यान होईल?
हे कामगिरी आपल्याला होणार नाही बुवा.
तुझ्यान होणार नाही, माझ्यान होणार नाही म्हणून तुला बोलवलं.
काय
तू बोलतोस तुझ्यान होणार नाही, जा परत.
मग जाऊ परत जातो का?
मग कोण जाणार?
अरे हो, आपल्या संगतीचा तो फाकडे आहे आहे जवळ आहे.
बागडे आहे पण जवळ आहे ना, नाही ते गेला असेल लवाराकडे.
नाही लावराकडे नाही गेलाय,
हा कोयत्या बाजवायला.
त्याला हाक मारतो बघ, येईल धावत.
हा हात हात मारून बघ.
ए फाकडे,
नाही नाही नाही, वाटत गवल्याकडे गेला दूध काढायला.
नाही येत. दुकानात गेला तू हाक मार, लवकर फुगून मार.
अरे का फाकडे फाकडे,
अरे काय रे,
अरे लवकर ये,
अरे लवकर ये.
अरे तत्याला
अरे मज्जा आहे मज्जा.
आता म्हणतोय.
हा लवकर ये,
हा पण पंड्या त्याला लगते ते उभा कथा येतो तो. हा येऊ बा कथा येतो एकदम दमात दाबात आणि ऐती
अरे लवकर ये, ये ये. अरे ऐटीत पण ये, दमदमात पण ये.
लवकर ये.
कथा आ आ आ.
अरे लवकर ये.
गुपचुप गुपचुप जाऊन घरी राधेच घुसून, गुपचुप गुपचुप जाऊन घरी राधेच घुसून, तिच्या माटावर ताव मारीला टाकली घागर फोडून, तिच्या दुधावर ताव मारीला टाकली घागर फोडून.
शाबाश.
अरे राधेचा गोतो तिच्या मठावर पाव मारिला टाकले घागर फोडून, तिच्या दुधावर पाव मारिला टाकले घागर फोडून.
आ गुपचूप गुपचूप जाऊन घरी राधेच घुसून, गुपचूप गुपचूप जाऊन घरी राधेच्या घुसून, तिच्या मठावर ताव मारीला टाकली घागर फोडून, तिच्या दुधावर ताव मारीला टाकली घागर फोडून.
घरी राधेचा गोतो,
ए शाबाश, वा वा.
घरी राधेचा गोतो, तिच्या मठावर ताव मारिला टाकले घागर फोडून, तिच्या दुधावर ताव मारिला टाकले घागर फोडून.
आ मग मी गेलो गाई शोधाया वरच्या रानाला.
रानाला वाड्याच्या रानाला
आ तिला शोधिता वेळ हा झाला, काय सांगू तुम्हाला.
काय सांगू तुम्हाला, काय सांगू तुम्हाला.
आ तुमची हाक पडकर कानी, तुमची हाक पडकर कानी, आलो बघा मी धावून, तिच्या दुधावर ताव मारीला टाकली घागर फोडून, तिच्या मठावर ताव मारीला टाकली घागर फोडून.
घरी राधेचा गोतो, घरी राधेचा गोतो, तिच्या मठावर ताव मारिला टाकले घागर फोडून, तिच्या दुधावर ताव मारिला टाकले घागर.
आ तिच्या मठावर ताव मारीला टाकली घागर फोडून, तिच्या दुधावर ताव मारीला टाकली घागर फोडून. ए शाबाश, वा वा. ए शाबाश, वा वा वा, शाबाश.
अरे सुय्या म्हणतो.
अरे पेंड्या,
काय
काय झालं रे?
अरे सुदामा, अरे काय सांगू
काय रे? काय झालं काय?
काय सांगू,
आणि काय बोलू.
अरे कोण तरी?
अरे मोठी गडबड झाली.
मोठी गडबड झाली.
अरे खूप मोठी गडबड झाली.
अरे ती कोणती रे?
अरे काय झालं, काय झालं?
हा, काय झालं तुला माहिती?
काय झालं काय?
अरे सकाळी लवकर उठलो, सकाळी लवकर उठलो,
सकाळी उठलाच लवकर.
हा,
थेट गेलो गोठामध्ये.
गोठ्यात गेलास?
गोट्यामध्ये गेला.
कुठं?
गोठ्यात.
गोट्यामध्ये.
गोठ्यामध्ये. अरे बघतो तर काय,
काय?
काय झालं रे?
गुलाम माझी कपिला गाय नाही.
गाय नाही गेली कुठे?
कपिला काय नाही.
अरे तेच विचारतोय ती गेली कुठं?
तुला माहिती नाही?
अरे म्हणून थोडा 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 अरे या धुलेवाडीत आलो.
दुरेवाडी झालास.
अरे धुलेवाडीत आलो.
शाबास.
आपलं मैदान आहे, त्या मैदानात आलो.
मैदानात आलास.
काय काय इथून कुठं जात नाही.
जायत नाही.
अरे म्हणून मी तिथं शोधित राहिलो.
शोधित राहिलास.
शोधता शोधता गुलामाने एक गडबड झाली.
हा. आणि
गडबड झाली.
अरे एक गडबड झाली.
गडबड झाली. आणि ती कोणती रे?
अरे ती कोणती मध्ये त्यांची, अरे
याची गडबड झाली.
काय
ती गडबड झाली.
यांची गडबड झाली.
म्हणजे आता काय करू?
काय केलं?
काय केलं?
आता काय केलं म्हणजे तिथं बसायला लागेल.
होय, बसायला लागेल.
बसायला लागेल.
अरे म्हणून मी सीधा त्या मैदानातच बसलो.
मैदानात बसलास?
मैदानात बसला.
अरे बसलो तसाच.
हा, तसाच बसलास.
अरे बसल्या बरोबर गुलामा बघतो तर काय,
काय?
काय झालं रे?
अरे समोरून मोठा वाघ ना रे.
वाघ आला.
अरे
शाबास.
वाघ
अरे हा आता करून वाघ होतोय. तो माझ्याकडे बघतोय, मी त्याच्याकडे बघतोय, तो माझ्याकडे बघतोय, परत मी त्याच्याकडे बघतोय.
त्याच्याकडे बघतोय. त्याच्याकडे बघतोय.
पण मी काय घाबरलो,
नाही.
घाबरला नाही,
फक्त त्याला तर भियालो,
यालो
जरा मिळालास.
त्याला तर भियालो.
जरासा मिळाला.
अरे गुलामा त्यानं दुसरी दलकारी बोलला ना रे.
दरखाली बोलला.
अरे दलकारी बोलला.
अरे कुठून पडला?
अरे तर ऐकली, याला काय झालंय काय?
याला काय झालंय?
हा?
अरे सांगायला नको.
दरखाली बोलला.
अरे त्यानं दलकारी बोलला, मी काय कमी आहे?
दरखाली तू नाही कमी आहे.
नाही, तू कमी नाही.
अरे मी पण दलकारी बोलली, पण फुलून नाही,
पण दरखाली बोललीस. बोलून नाही.
मग कुठून रे?
पातून
पाठीमागून
पाठून पडलीस?
पातून बोलली.
पाठून बोलले.
अरे बघता बघता त्याने धुतली पण बोलला, पण फुलून नाही.
दुसरी पण बोलणार. बोलून नाही.
मी कुठून? पातून.
पाठीमागून.
पण गुलामा गडबड झाली.
काय झालं रे?
काय झालं?
अरे धुतला बाल फुटाकला ना रे.
फुसाकला बाहेर, फुसाकला.
अरे पूर्ण फुटाकला.
हा, फुसाकला.
अरे एवढा फुटाकला, एवढा फुटाकला.
हा हा
अरे तिथला आजूबाजूचा गवात करपला ना रे गुलामा.
गावात पण खराबलं.
मग अरे एवढी फुटाकली, अरे एवढी फुटाकली.
अरे बापरे, एवढी जोरात पुसाकली.
अरे वाघ निसता असा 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 करायला लागला.
असा असा
म्हणजे याला कोणती भावना झाली? आता आता काय करतोय?
कोणते
बघितलं तर गुलाम हा आता आता करतोय. तसाच पाऊल पाती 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 ताती इथपर्यंत पोचलो.
पाटी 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 इथपर्यंत पोचलास.
आता मला सांगा, एकदम गाईमध्ये आणि गलबलीमध्ये कशाला बोलवलं?
अरे मज्जा आहे मज्जा.
ते मगापासूनच म्हणतोय मजा असं म्हणतो, पण सजा होणार नाही ना?
दही दूध खाण्याची मज्जा आहे. नाही, सज्जा नाही होणार.
सजा नाही ना होणार?
नाही होणार.
अरे पण होय.
हा.
अरे पण मी मग कशासाठी आलोय? माझी कपिला गाय कुठं आहे?
कपिला काय कुठं आहे? तुला काय माहिती?
हा हा?
तुला माहिती, आम्हाला काय माहिती?
अरे मी शोधतोय शोधतोय, पण मी आता तिला आवाज देणार.
आवाज दे
आवाज दे, आवाज दे,
आवाज दिलाच पाहिजे.
बघा, आवाज आला का?
आवाज दे.
माझ्या आवाजाला बघ कधी येईल ती. हा बघित राहायचं आणि
हा हा हा.
हा, बघतो.
जास्त आवाज करायचा नाही. आता तिला आवाज देतो, ती येईल का ती बघ. एकदम दमात दाबात आणि ऐकते कसं आ आ आ.
शाबास.
ए तुई ए ए हाय अरे हाय ए पंदे, अगं बाय माझे पंदे, ये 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 ये, अगं मी इथं आहे ना, ये ये ये.
अरे हाय हाय हाय.
हे आवाज करू नको जोरात. ए ये ये ए तुई, अरे कुठं गेली कुठं? शाबास शाबास, वा वा, शाबास शाबास शाबास, वा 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 वा. ए शाबास शाबास, वा वा वा.
सावकाश. अरे दमली दमली हा नाही मग बसलीस का? मग बसलीस का? ए नको, बस बस जरा बस. दम का दम का रे, माझा थोडा नाही तर बस. दम का दम का, आवाज चालू नको. ए पुन्हा येऊ नको, पुन्हा येऊ नको, पुन्हा येऊ नको. कुठं गेली होती? अरे ए कुठं गेले होते? ए तू मुस्कुट तुझा वाज येतोय वाचो. ए ए तू नको, तुझा दात बाकी ठेवणार नाही. ए बाय आता उठ, आता उठ, चल. लय थकलो तुला. अरे बोलून बोलून थकलो मी, चल.
दमली दमली तुझी.
हा उठा उठा, चल उठ, ओ चौकात उठ. हा चौकात ना उठा. अले अले हा उठ चौकात.
शाबास.
शाबास.